नमस्कार, मी प्रतीक कोल्हे, khasdar majha या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत. ज्या मुद्द्यांवर, ज्या आश्वासनांमुळे तुम्ही तुमच्या आवडत्या खासदाराला निवडून दिलेलं आहे, या आश्वासनांची पूर्ती होणार आहे की नाही असे अनेक प्रश्न तुमच्या मनात असतील आणि हेच प्रश्न विचारण्याची संधी तुम्हाला star majha देत आहे या आमच्या विशेष कार्यक्रमात. khasdar majha या कार्यक्रमात तुम्ही हे सगळे प्रश्न विचारू शकता, थेट भेटू शकता एका खासदाराला. आज आपण भेटणार आहोत नवनिर्वाचित खासदार संजीव नाईक यांना. या नाईकजी, शिवसेनेचा गड मानला जातो त्या ठिकाणून तुम्ही जिंकून आलेले आहात. सगळ्यात आधी तर तुमचं हार्दिक अभिनंदन. या तर तुमच्या मतदारसंघाची सुरुवात करत असताना प्रश्न अनेक आहेत, आता काही वेळातच आपल्याला ते प्रश्न सुरू पण होतील, पण तुमच्या मनात काय, आता एक पाच वर्षांचा कार्यकाल तुम्हाला मिळालेला आहे, तुमच्या अनेक मतदार आहेत ज्यांची स्वप्न आहेत अनेक, तुमचा काय टप्प्याटप्प्याने विकास करण्याचा आधी मनात आहे?
मुळातच हे तिन्ही शहरं जी आहेत, thane शहर हे मुळातच बेस आहे, म्हणजे प्रमुख आहे.
हम्म
त्याच्यानंतर नवी मुंबई शहर लागतं आणि त्याच्यानंतर या बाजूला मीरा भाईंदर, म्हणजे तीन शहरांचं कारभार बघण्याचं या ठिकाणी योगदान मला मिळालं आणि तिन्ही शहरं ही सक्षम आहेत.
हम्म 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 हम्म
महापालिका या तिन्ही शहरांमध्ये आहे आणि मुंबईच्या नजदीक असल्यामुळे नक्कीच प्रश्न या ठिकाणी आहेत, अनेक आहेत. आणि खासदार म्हणून केंद्र, राज्य आणि स्थानिक स्वराज्य संस्था या या तिघांच्या मिलापातून या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे आणि म्हणून प्रश्न अनेक आहेत.
हम्म हम्म हम्म
मग रेल्वेचे असतील, मग ते गॅस संदर्भातले असतील, सी आर झेडचे असतील, वन खात्याचे असतील, स्थानीय स्वराज्य संस्था म्हणजे महापालिकेचे असतील, तर या सर्वांचेच प्रश्न केंद्रामध्ये त्या सभागृहात मांडण्याची संधी या निमित्तानं मिळालेली आहे.
हम्म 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 तर तुम्हाला ही संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचं तुम्ही सोनं कराल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आम्ही एकदा प्रेक्षकांना सांगू इच्छितो की तुमचे प्रचाराचे मुद्दे काय होतं, निवडणुकीच्या आधी तुम्ही जी आश्वासनं दिली होती ती काय मुद्दे होते ते आपण एकदा पाहूयात. तर हे आहेत महत्वाचे मुद्दे. पाणी टंचाई दूर करण्यासाठी प्रयत्न करणार असं तुम्ही सांगितलं होतं सर्व मतदारांना. हे अतिशय महत्वाचे मुद्दे आहेत. या मतदारसंघातले घनकचरा व्यवस्थापनासाठी प्रयत्न करणार. ठाण्यातील वाहतुकीची समस्या अतिशय गंभीर आहे, ती समस्या सोडवण्याचं तुम्ही आश्वासन दिलेलं आहे. रेल्वे समस्या सुद्धा सोडवण्यासाठी प्रयत्न करणार. खाडीतून जलवाहतुकीचा प्रस्ताव देखील तुम्ही मांडणार आहात. तर हे अतिशय महत्वाचे मुद्दे आहेत. तर यावर आता काम करायला सुरुवात झालेली असेल तर टप्प्याटप्प्याने कशा प्रकारे त्याचा विकास करायचा आहे?
चालेल चालेल. मुळातच आपल्याला सांगायला आनंद होईल की खासदार झालो सोळा तारखेला आणि सतरा तारखेला पहिली बैठक महाराष्ट्र शासनाचे माननीय मंत्री महोदय अजितदादा पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि पालकमंत्री म्हणून गणेश नाईक साहेबांच्या उपस्थितीमध्ये मीरा भाईंदरला शंभर एम एल डी पाणी सँक्शन केलं.
हम्म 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 हम्म
तीस एम एल डी पाणी गेल्या पंधरा वर्षापासून सँक्शन होतं, परंतु ते मिळालं नव्हतं, काही तांत्रिक अडचण होती.
हम्म. हम्म.
आणि तुम्हाला मला सांगायला आनंद होतो की खासदार म्हणून पहिलं काम जे मी केलं मीरा भाईंदरचं, आज दहा एम एल डी पाणी तिथे पाणी वाढलेलं आहे.
हम्म. हम्म.
आता तुम्हाला माहिती असेल थोडंसं मान्सूनमुळे पावसाळा थोडंसं पुढे जातोय असं दिसतंय आणि म्हणून पाणी कपात केलेली आहे आणि त्याच्यामुळे थोडंसं पाणी उशिरा मिळते.
हम्म. हम्म. हम्म.
पण येत्या महिनाभरामध्ये मीरा भाईंदरला तीस एम एल डी पूर्ण पाणी करण्याचं जे आश्वासन पाच वर्षासाठी थांबलो नाही मी, तरी अवघ्या एक महिन्यात पूर्ण केलेलं आहे मी.
हम्म. खरंय, म्हणजे अगदी खरं पाणी टंचाईचा प्रश्न खूपच महत्वाचा आहे. तर त्या बाबतीत आता सुरुवातीलाच तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे एक चांगली सुरुवात झाली अशी म्हटली पाहिजे. आपल्यावर आता योगेश जे आहे, तर योगेशजी विचारा तुमचा प्रश्न.
हॅलो.
हा बोला.
हा सर, मला माझा प्रश्न होता.
हा
मुंबईच्या रस्त्यावरनं जे
हा तुमचा प्र प्रश्न सलग विचारा.
मुंबईच्या मुंबईच्या साचतं. हॅलो.
हा
हा, मुंबईच्या रस्त्यावर जे पाणी साचतं त्यासाठी आपण काय करणार आहेत म्हणजे?
हम्म हम्म हा पावसाळा येतोय त्यामुळे हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न आहे.
मुळातच या ठिकाणी योगेश मांढरेंनी सांगितल्या पद्धतीनं मुंबई ही एक वेगळ्या समस्येला गेल्या तीन चार वर्षापासून ग्रासलेला आहे.
हम्म.
पूर्वी कधी मुंबईमध्ये फ्लड होत नव्हता, परंतु मागच्या काही वर्षामध्ये जास्त प्रमाणामध्ये भरणी झालेली.
हम्म. हम्म. हम्म.
आपण बघा की मॅक्झिमम मॅक्झिमम ठिकाणी जे प्लॉट्स होते, ओपन होते, तिथे भरणी होते आणि बांधकाम चालू आहे.
हम्म. हम्म.
आणि म्हणून एम एम आर डी एने या ठिकाणी जे एन यू आर एमच्या माध्यमातून, तसा हा माझ्या मतदारसंघाचा प्रश्न जरी नसला तर मी एक या एम एम आर डी रिजनचा मी एक सदस्य असल्यामुळे मला कल्पना आहे, साधारण दोन लाख कोटी रुपयाची योजना एम एम आर डी एच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनातून आणलेली आहे, जिच्या माध्यमातून आत्ता या मागच्या वर्षापर्यंत जवळपास वीस हजार कोटीचा निधी या ठिकाणी हस्तांतरित करण्यात आलेला आहे.
हम्म. हम्म. खरं तर हम्म. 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 हम्म.
त्याचाच भाग म्हणून आपण बघितलं असेल की जे मॅक्झिमम रोड हे स्ट्रेंथनिंग केले आहेत, कॉन्क्रीट रोड केलेले आहेत बघा आपण सर्व एम एम आर डी एच्या माध्यमातून बी पी टी मध्ये केलेले आहेत, अनेक मुंबईच्या ठिकाणी आपल्याला झालेले आहेत.
हम्म. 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 हो.
त्यांनी सांगितलं की मुंबईचा हा जो प्रश्न आहे, परंतु भरती आणि ओटी ह्याची एक अडचण मुंबईला आहे की भरतीच्या वेळेस जर पाणी आलं तर मुंबईमध्ये पाणी साठतं.
हम्म. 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 खरं.
याच्या